काही रिकामचोट लोक, विशेष करून तरुण पोरं कुचरवाट्यावर बसतात. आता वाटूरला किती कुचरवटे आहेत काही काही नाही मला माहित नाही, पण कुचरवाट्यावर बसतात आणि व्हॉट्सअपला टाकतात. काय येतं व्हॉट्सअपला? काय लफडं आहे? व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंटरनेट आहे, इंस्टाग्राम आहे, एवढा धुमाकूळ आहे. तुम्ही इतकंही काही टाकलं पोलिसात की सगळ्या टीव्हीवर येतं, चांगली बातमी येत नाही. आता मी एवढी बडबड केली 1-1.5 तास, हे काही नाही येणार. मग कुचरवाट्यावरच्या माणसानं जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं नागमोडी की लगेच पेपरला येतं, लगेच टीव्हीला येतं. मी सांगितलं की कुत्रा माणसाला चावलं त्याची बातमी होत नाही, पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव माहित नाही, ती बातमी खरी आहे का खोटी आहे कोणी तपासत नाही. कुचरवाट्यावर बसल्या बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले 9-10 जण आहेत ना आमदाराच्या दावणीला बांधलेले. अरे आमदाराच्या दावणीला बांधलेले आहेत. तुमच्या गावात वॉटरग्रीडचं पाणी आणलं, तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली, तुमच्या गावात सिमेंट रोड आणला, तुमच्या गावात 4-5 सभामंडप आणले, तुमच्या गावात लाडक्या बहिणीच्या पगारा चालू केल्या, तुमच्या गावात संजय निराधारच्या पगारा चालू केल्या, तुमच्या गावात श्रावणबाळ योजनेच्या पगारा चालू केल्या, तुमच्या गावामध्ये जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, हे पटक्यावाले मामा आहेत आता इथं, कलेक्टरला पेन्शन होतं, तहसीलदारला पेन्शन होतं, आमदाराला पेन्शन होतं, कलेक्टरला पेन्शन होतं, मंत्र्याला पेन्शन होतं, मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं, सगळ्याला पेन्शन होतं, शेतकऱ्याला नव्हतं. आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली, ज्याचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगारा चालू केलेले आहेत. आणि कोणाला करायचे असलं तर करू शकता. पण कुचरवाट्यावरचा काय टाकतो की हे 9-10 लोक भाजपच्या आमदाराच्या दावणीला बांधलेले. मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत. कोण लिहितं? कुचरवाट्यावरचे काट्टे. काट्टे, आता काट्याचीच बातमी होती पाहिजे. काय लिहिते ते? मोदीजींनी काय दिलं, देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं, आमदारांनी काय दिलं. अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बबनराव लोणीकरनंच दिलं 25 वर्षात, दुसऱ्यानं काड्याची डब्बी दिली नाही. कोणता पक्षावाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझं आव्हान आहे, गावातल्या कोणत्याही सरपंचाला, जिल्हा परिषद सदस्याला, पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडे जा तुमच्या आणि काड्याची डब्बी आणून दाखवा, नाही तर झेंडूबामची बाटली आणून दाखवा डोक्याला लावायला. नाही आणू शकत तुम्ही. कशाचे पक्ष, कशाला धरून बसलात पक्ष? पक्ष पक्ष काय आहे? जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष. काय जटायू पक्ष येतो.
आपल्या तालुक्यात जटायू पक्षी आहेत, काय पक्षी आहेत, काय आणलं, काय दिलं, काय करणार आहेत, त्याला विचारा या मारुतीच्या पारावर आणि सांगा की आम्ही हे आणतो गावाला, आम्ही ते आणतो. ते करत नाही आहेत. ते म्हणजे अमुक अमुक नळग्याचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा, अमुक अमुक मनोहर खलपरेचा रोड उकरून काढा. आमचा काही संबंध नाही, ते कोणी माझे नातेवाईक नाही. गुत्तेदारासारखं काम करा, नीट काम करा. नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या यादीत टाकीन, तुझं बिल काढणार नाही. लावली मी आता त्या चौकशी नळग्याच्या कामाची, ऐकत नाही येत. मी म्हणलं एवढं कटआउट नको लावू बाबा, हे पोरांना सांभाळ. एवढ्या मोठ्या गाड्या आहेत, काळ्या मोठमोठाल्या 50-50 लाखाच्या डोळ्यात सलत्यात लोकांच्या, लोकांचं खोटं काय, ह्या आल्या कुठून? आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की कुचरवाट्यावरची चर्चा जी असते ना, तर ही चर्चा ऐकूच नका, ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका. अरे ते कुचरवाट्यावर बसलेले ते 5-6 काट्टे 10 काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिलेत, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो. अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काय घेणं देणं. मी प्रामाणिक माणूस आहे, इमानदार माणूस आहे, पक्ष पाहत नाही, काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित नाही. शेवटी राग येतो माणसाला. पहा बरं, तुमच्या आमदाराच्या काळात असं काही होतंय? त्या घनसावंगी विधानसभामध्ये 100 कोटी हो शेतकऱ्यांचे पैसे, 36.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लोणीकर म्हणून कोणीतरी भाजपचा खासदार आहे, आमदार आहे. कुठले आमदार आहेत मला कल्पना नाही आहे, मी बघितलं नाही, कारण यांचं पहिल्यांदाच असं सोशल मीडियावर वगैरे ऐकलं. तर काहीतरी प्रसिद्ध होण्यासाठी एखादा आयटम टाकावा आणि मोदी शेटला खुश करावं असं बरेच लोक करत असतात. तसाच एक आयटम या लोणीकर नावाच्या लाचार गुलामाने टाकलेला दिसतो आयटम. काहीतरी हवं असेल याला BJPकडून, RSSकडून, किंवा काहीतरी याची नाडी कोणाच्या तरी हातात लागली असेल ते वाचायसाठी. हे सगळे सगळे तसेच करतात. हे बघा तुम्ही, आत्ता परवा खानदेशातला एक नेता RSSच्या कार्यक्रमाला गेला, म्हणजे आम्ही RSSचा स्वयंसेवक आहे अजूनही. म्हणजे असे हे इतके लाचार आहे ते स्वतःला वाचवण्यासाठी किंवा पोस्ट टिकून ठेवण्यासाठी, मिळवण्यासाठी, काही प्रकरणं असतील ते दाबण्यासाठी हे प्रकरणं करतात. तर हा <clears throat> Lonikar एवढं लोणी लावतोय मोदी शेटला, तो म्हणतोय की लोकांना म्हणतोय की तुम्ही जे शेतकरी जे पेरणी करताय ते आम्ही पैसे दिले आहेत असं.
हा मूर्ख दिसतो लोणीकर, याला माहीत नाही शेतकरी काय काय करतो त्या पेरण्यांसाठी. याचा शेतीशी संबंध नाही आहे वाटतं आलेला, की शेतकरी पेरण्या कशा करतो, काय काय करतो, कुठून पैसा उभा करतो, कसे कर्ज काढतो, कशा ॲडजस्टमेंट्स करतो. तो म्हणतो की तुमच्या आई, बहीण, वडील यांना दिलेले कपडे, अन्न, चपला, बुटं हे आम्ही दिले आहेत, मोदींनी दिले आहेत. काय मूर्ख माणूस आहे. लोणी लावताना विसरून गेला, डोकं गहाण ठेवून दिलं. कुठून आल्या या संकल्पना या लोणीकरच्या डोक्यामध्ये? हा काय RSSच्या शाखेत तयार झालेला आहे की काय, त्या गुलामांच्या फौजमधला अंधभक्त, की काहीतरी नाडी याची सापडलेली आहे? मूर्ख माणसा, तूच नाही, तुझा जो मोदी तो जे कपडे घालतो, शूज घालतो, ते गाडी वापरतो, ज्या बंगल्यात राहतो, जे विमान चालवतो, जे अन्न खातो, जे इकडे तिकडे फिरतो, सगळीकडे जी मौजमस्ती चालते तुम्ही सगळ्यांची, तुझ्या अंगावरचे कपडेसुद्धा, याचा पगार आम्ही देतो, शेतकरी देतो, याचा पगार आम्ही सगळे देतो, आम्ही टॅक्स भरतो, आम्ही वस्तू खरेदी करतो, त्याच्यावर GST देतो, टॅक्स भरतो. याच्यातून तुझं घर चालतंय, याच्यातून मोदीचा सगळी मौजमस्ती चालते. विसरू नकोस लोणीकरा. लोणी लावण्याच्या नादामध्ये इतका लंपट नको होस, इतका खाली नको जाऊस की तुला बुद्धीच नाही आहे. काहीतरी असा ड्रग ॲडिक्ट झाला आणि त्याला मोदीचं कौतुक केल्याशिवाय ड्रग मिळणारच नाहीत, असा नको वागूस मूर्खासारखा. आता तुझी पार्श्वभूमी मला माहीत नाही, तू शाखेतला आहेस की कुठला बहुजन आहेस की काय आहेस मला माहीत नाही, पण तुझी लाचारी जी आहे, लंपटपणा जो आहे तो एवढा जगजाहीर करतोस. तुझ्यासारखा मूर्ख एकही अजून एवढा भाजपमध्ये, RSSमध्ये अंधभक्त पाहिला नाही मी. तुझ्यासारखा मूर्ख कोणी पाहिला नाही लोणीकरसारखा. तर तुझा निषेध करावा की नाही इथपासून प्रश्न आहे, कारण जर तुला अक्कलच नसेल, तुझी काही मजबुरी असेल किंवा डोकंच गहाण ठेवलेलं असेल, मस्तक मेंदू नसलेलं डोकं, नुसती रिकामी कवटी गोबर भरलेला लोणीकर, तर हे असले उद्योग बंद करा. इतरही जे असतील भाजपच्या नादी लागलेले, RSSच्या नादी लागलेले, अरे जेलमध्ये चालले जा ना, कशाला एवढे चाटताय मूर्ख लेखाचे? बदनाम करताय शेतकऱ्यांना, बहुजनांना, लोकांना, देशातल्या लोकांना, राज्यातल्या लोकांना बदनाम करताय. लाचार असल्याचं फिलिंग आणताय. तुम्ही लाचार आहात, आम्ही नाही येत लाचार, शेतकरी नाही आहे लाचार. शेतकरी नव्हता गेला यांना मत मागायला की तुम्ही आम्हाला कर्जमाफी द्या आणि मग आम्ही तुम्हाला मत देऊ. हे नालायक आले होते की आम्ही सरकारमध्ये आलो की कर्जमाफी करू, ही योजना देऊ, ती योजना देऊ. हे नालायक तुझ्या पक्षाचे लोक आले होते, मोदी आला होता, फडणवीस आला होता, यांनी वचनं दिले होते इलेक्शनच्या आधी की या तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही हे करू. हे तुमचे वचनं आहेत, आम्ही नाही मागत आहेत भीक. नालायका, लोणी करा.